नमस्कार, मी योगिता चव्हाण. तर आज आपण आलेलो आहोत घाटकोपरच्या परिसरातील आपल्या अ, घाटकोपरची परमेश्वरी आपली स्वामी समर्थ मंडळामध्ये. तर नवरात्री म्हणजे भक्ती, उत्साह, रंग आणि एकत्र येऊन साजरा केलेला आनंद. तर आपल्या बरोबर आहेत आपले अ, स्वामी समर्थ मंडळातील मामा. तर त्यांना आपण विचारूया, त्यांच्या ज्या काही देवीचं हे जे रूप आहे आपल्याला दिसत आहे, किती हास्य रूप आहे आणि देवी मातेचं आरास आणि तिचा शृंगार पाहून मन मन एकदम प्रसन्न झाले आहेत. मुकुंद काकड सर, तर त्यांनाही विचारूया की देवीच्या रूपाने तुम्ही जनतेला एक काय संदेश देऊ शकाल?
आज अष्टमीच्या निमित्त आज स्वामी समर्थ नागरिक सेवा मंडळ त्यांनी अष्टमीचं हवन ठेवलं होतं. त्यासाठी आम्हा सर्व बीजेपीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी आमंत्रित आमंत्रित केलं. सर्व आमचे बीजेपीचे घाटकोपरची टीम आलेली आहे यामध्ये आणि हे सातवं वर्ष आहे यांच्या मंडळाचं.
पूर्ण टीम. अच्छा, अरे
देवी अत्यंत सुबक मूर्ती आहे आणि ती कुठली प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे असं नाही, नॅचरल बनवलेलं, इको फ्रेंडली बनवलेलं आहे आणि सुंदर काही वातावरण आहे.
खूप छान, इको फ्रेंडली एकदम. हा,
लहान छोट्या मुलांना गिफ्ट सुद्धा दिले जात आहेत. त्यामध्ये जे शालेय वस्तू आहेत त्यांना स्केच पेन पासून सर्व ज्या छोट्या छोट्या वस्तू ज्या लहान मुलांना गरजेच्या असतात त्या मंडळातर्फे वाटप केले जाते. मंडळाने आम्हाला ते वाटप करण्याचं करण्यासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल आम्ही मंडळाचे धन्यवाद मानतो आणि पुढेही मंडळाला आमचं कायम सहकार्य राहील. जय अंबे.
जय. आपल्या बरोबर आहेत आणि ताई भाजपचे उपाध्यक्ष, तर त्यांना आपण विचारूया, आज एकशे पन्नास मुलींची कन्या आरती होती, तर त्या निमित्ताने आपल्या ज्या कन्या आहेत लहान लहान, त्यांना जे गिफ्ट देण्यात आले किंवा जी काही मॅनेजमेंट होती ते आपल्याला सांगतात.
उपाध्यक्ष, मुंबई उपाध्यक्ष. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ सेवा समितीने जे आज हरीश मामा बोलार यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे कार्यक्रम नेहमीच चांगले होतात, पण आज कन्यापूजन जे झालेलं आहे, कन्या ही आपली देवीचं रूप मानलं जातं आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये. आणि असं इतके चांगले कार्यक्रम, सुंदर सुंदर कार्यक्रम करून पुढील पिढीला एक आदर्श निर्माण करण्याचं काम ही समिती करते. मी या समितीचं, सगळ्या टीमचे खूप खूप आभार मानते, कारण या अशा कार्यक्रमामुळे एक आध्यात्मिकता आणि वातावरणामध्ये एक सात्विकता निर्माण होते. या ज्या सात्विकतेची येणाऱ्या काळामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण होण्यामध्ये, हिंदू जागृती निर्माण होण्यामध्ये खूप गरज आहे. अशा कार्याला हरीश मामा आणि त्यांची टीम नेहमीच असं कार्य करत आलेले आहेत. आमचा खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये हे देवी जगत जीवनी सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि सगळ्यांचं रक्षण कर, एवढीच मी प्रार्थना करते. जय मा अंबे.
अंबे मात की
जय.
आपल्या बरोबर आहेत भारतीय जनता पार्टीचे महामंत्री मीना लाड, तर त्यांनाही आपण विचारूया की कन्या आरती जी झाली आहे त्याच्यामागे तुम्ही जनतेला एक काय संदेश देऊ शकता?
आपल्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपल्या या न्यू पंतनगरमध्ये जे हरीश मामा आहेत आणि त्यांची जे मंडळ आहे त्या मंडळाचं कौतुक करावं तेवढं थोडंच. लहान मुलांमध्ये जे संस्कृती, संस्कार आपले जे घडायला पाहिजे आणि त्याची सुरुवात हे मंडळ करतंय, हे बघून आम्हाला खूपच आनंद होतोय. आणि त्या मंडळाच्या वतीने आज आमचे काकड साहेब पण आलेत आणि त्यांनी पण त्यांना मोलाचं सहकार्य केलंय मंडळाला आणि गिफ्ट देऊन मुलांच्या, मला वाटतं आम्ही आता येता येता बघितलंय की ते मुलांची झुंबड आणि त्यांचा आनंद ओसरून वाहतोय आणि त्याचं श्रेय नक्कीच आमचं हे माहेरघर आहे.
त्यांचा तो आनंद पाहतो.
मामांकडे आम्ही नाही आलो तर त्यांना खूप वाईट वाटतं आणि ते आम्हाला अ, कमीत कमी एवढ्या गर्दीमध्ये तरी मेसेज तरी टाकतच असतात. रोजचा एक मेसेज असतो त्यांचा की आज हे आहे, उद्या ते आहे. आणि खरंच ते साईबाबांचं दर्शन आम्हाला नेहमीच अगदी घडवत असतात आणि कशाही रस्त्याने रस्ता काढत काढत आम्ही त्यांच्यापर्यंत येतो. हे भारतीय जनता पार्टी नसून एक आमचा परिवार आहे आणि या परिवारामध्ये आमची अशी ज्येष्ठ माणसं आम्हाला सांभाळून घेतात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणूनच आम्ही आज या ठामपणे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठी उभे आहोत. आणि असेच आमचे पंतप्रधान पण तसेच आहेत, आमचे मुख्यमंत्री पण तसेच आहेत, तसेच आमचे तळागाळातले कार्यकर्ते पण आहेत. हीच आमची ताकद आहे. असंच देवाकडे प्रार्थना करते.
तर आपल्या बरोबर आहे शिवसेनेचे शाखा प्रमुख रियाज शेख, तर त्यांनाही आपण विचारूया, देवीच्या कृपेने तुम्ही एक जनतेला काय संदेश देऊ शकाल?
जनतेला जनतेला हेच आम्ही शुभेच्छा, सर्व जनतेला, आपल्या देवी भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
तसेच भारतीय जनता पक्षाचे मंडळाध्यक्ष मुकुंद काकड साहेब यांचं सुद्धा.
हे नवरात्री उत्सव हार्दिक शुभेच्छा देतो.
अंबे मात की.
बोलार आणि नितेश बोलार यांच्यातर्फे आलेल्या अतिथींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.